हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही जातो आहोत जेजुरीला, जे की थंबनेल वाचून तुम्हाला कळलंच असेल. तर जेजुरीला जाण्यासाठी आपण हडपसर मार्गेही जाऊ शकतो, पण आम्ही जातो आहोत मुंबई बँगलोर हायवेने. इथे ह्याच रस्त्यानी जो एक समोर आपल्याला टोल नाका लागतो, जो की खेड शिवापूरचा टोल नाका आहे, त्याच्याही खूप आधीच एक टर्न लागतो आणि तो टर्न घेऊन आतमध्ये शॉर्टकट रस्ता आहे आपल्याला जेजुरीला जाताना, म्हणजे सासवड साईडला जाताना. आणि तिथे खूप सुंदर असा व्ह्यू आहे त्या रस्त्यानी, खूप छान असा आजूबाजूचा परिसर जो आहे तो खूप सुंदर आहे. तर मग आम्ही हाच रस्ता निवडलेला आहे जायसाठी. तुम्हालाही जर जायचं असेल तर शक्यतोवर हा रूट निवडा, खूप सुंदर रस्ता आहे. मधात थोडासा एक पॅच लागतो जो की थोडासा खराब आहे, बट बाकी रस्ता खूप ओके आहे, छान आहे. तर आम्हाला जे रस्त्याने एक पठारवाडी म्हणून एक गाव आहे, तिथे खूप सुंदर शिवमंदिर आहे, तर तेही एक्सप्लोअर करायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही तिथेही जाणार आहोत. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्हाला अजिबात बोर होणार नाही आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे रस्त्यानी, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. तर इथे जो आपला कात्रजचा टनल होता तो संपला आहे आणि त्यानंतर इथून एक्झॅक्ट किती किलोमीटर मला माहिती नाही, पण दोन तीन किलोमीटर असेल. आणि इथे इनाया एन्जॉय करते आहे, खेळती आहे. तर इथून म्हणजे टनलपासनं दोन तीन किलोमीटर पुढे गेल्यावर बघा इथनं टर्न घेतला आम्ही आणि हा जो सरळ रस्ता जातो तो आपला बँगलोर हायवे आहे, म्हणजेच महाबळेश्वर, कोल्हापूर वगैरे तिकडे. तर इथनं टर्न घेऊन आम्ही हा रस्ता निवडलेला आहे जेजुरीला जायला. म्हणजेच आम्हाला पठारवाडीलाही जायचं होतं आणि तिकडनीच मग जेजुरीला जायचं होतं. तर पठारवाडीला जायसाठी तर इथे छान मस्त असे गावं पण लागले आणि छोटे छोटे गावं होते, छान शेतं होते आजूबाजूला, खूप पहाड होते, मस्त सुंदर अशा असा व्ह्यू होता. तर मी अजिबात आता बडबड करत नाही, तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा.
तर बघा, फायनली आम्ही इथे म्हणजे पठारवाडीला पोहोचलो आहोत, ज्या शिवमंदिरात आम्हाला जायचं होतं. तर एवढा सुंदर व्ह्यू आहे ना, सगळं असं एवढं निसर्गरम्य वातावरण होतं आणि एवढा वारा होता ना की अक्षरशः आवाज पण येत नव्हता आणि अक्षरशः माझा मोबाईल मोबाईलही हलत होता. खूप वारा होता कारण की खूप उंचावर आहे हे, तुम्हाला झाडं पण दिसत असतील, जोरात हलता आहेत आणि समोरच एक्झॅक्ट हे शिवमंदिर आहे. बघा किती साऱ्या फोर व्हीलर इथे उभ्या आहेत, दुरून दुरून लोकं येतात म्हणजे महादेवाच्या दर्शनाला पण आणि जो आजूबाजूचा परिसर आहे तो पण बघण्यासाठी. तर चला मी तुम्हाला आतमध्ये शिवमंदिरात घेऊन जाते.
चल माऊ चल.
तर तुम्ही बघू शकता, बघा किती छान शिवमंदिर आहे. खूप मस्त असं मोठं असं शिवमंदिर आहे. आजूबाजूला फार छान झाडं आहेत आणि जो मंदिराचा जो प्रिमायसेस आहे तो पण फार मस्त होता. आणि बाहेरचा जो परिसर होता तो तर अजिबातच म्हणजे त्याला तर काही मी सांगू शकत नाही, एवढा सुंदर होता. ॲक्च्युअली तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगू शकत नाही, इतकं छान वाटत होतं प्रत्यक्ष बघायला, प्रत्यक्ष पाहायला. फार सुंदर असा व्ह्यू होता आणि ॲक्च्युली असा व्ह्यू पण मी मी पण पहिल्यांदाच बघितला होता. असं वाटत होतं की तिथेच थांबावं, तिथनं अजिबात निघावं नाही, काहीतरी वेगळंच वाईब्स होत्या तिथे. मस्त एका साईडला मंदिर आणि छान पहाडं झाडं, फार छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही तिथून पुढे निघालो आणि पुढे पण छान आम्हाला छोटी छोटी गावं लागली. गावांमध्ये छान अशी शेती पण दिसली मस्त, गाई म्हशी दिसल्या, बकऱ्या दिसल्या इनायाला, जे की शहरात दिसत नाही, मेट्रो सिटीमध्ये तर अजिबातच नाही. त्यानंतर इथे सासवड लागलं आणि सासवडला मग आम्ही एक छोटा ब्रेक घेतला. भूक लागलेली होती तर मग आम्ही इथे मिसळपाव खाण्यासाठी थांबलो. तुम्ही म्हणत असणार प्रत्येक वेळेला काय मिसळपावच खाते का, तर ॲक्च्युअली जेव्हा अशा स्मॉल पिकनिकला जातो आम्ही तर शक्यतोवर आम्ही मिसळच ट्राय करतो. छान लागतात प्रत्येक ठिकाणच्या अशा अशा मिसळ ट्राय करायला आणि भूकही जाते आपली. तर मग आम्ही इथे मिसळपाव एन्जॉय केली.
तर थोडा वेळ थांबलो होतो छान तिथे आणि मिसळपाव खाल्ली. त्यानंतर इनाया समायराने पण थोडंफार खाल्लं, त्यांना पण भूक लागलेली होती आणि प्रवासात असा थोडासा ब्रेक घेतलेलाच बरा असतो, मुलंही मग चिडचिड नाही होत त्याने. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो जेजुरीला जायला. तर इथे जेजुरीला पोहोचलो आहो आम्ही आणि इथे कार पार्क केली आणि त्यानंतर मंदिरात जायला निघालो. तर इथे खंडोबासाठी जी हळद असते ती हळद आम्ही घेतली आणि त्यानंतर गड चढायला सुरुवात केली. इथे नवीन कपल आलेलं होतं आणि त्यांची पूजा चालू होती. जेजुरी म्हटलं म्हणजे एक गोष्ट आपल्या डोळ्यासमोर उभी राहते ती म्हणजे नवरा बायकोला उचलून घेऊन जातो, दोन तीन पायऱ्या का होईना पण उचलतो. तर तसला प्रकार काही आम्ही केलेला नाही आहे, कारण की आम्ही पहिल्यांदा जेजुरीला नाही गेलेलो, याआधी पण जेजुरीला जाऊन आलेलो आहोत. तर तसला प्रकार नाही केलेला, कारण की फर्स्ट टाईम जेव्हा आम्ही जेजुरीला गेलेलो तर ह्यांनी तेव्हा मला उचललं होतं. तर म्हटलं नको बाबा, आता काही आपल्याला तसलं करायचं नाही आहे, कारण की पायऱ्यांवर खूप चिखल होता, पाणी होतं. तर म्हटलं उगाच पडायचं झडायचं, त्यापेक्षा आपण आपल्या पायाने गेलेलं बरं. तर आम्ही जातो आहोत वरती गडावर आणि तुम्हीही चला आमच्यासोबत. इनाया इकडे बघ, हिनो. जय मल्हार.
दाखव तुम्ही म्हणता, दाखव कसं लागलं.
हा.
तर बघा तुम्ही बघू शकत असणार सगळीकडे हळद हळद आहे, सगळेजण हळद उधळता आहेत मंदिरावर. तर आम्ही पण इथे हळद उधळली आणि त्यानंतर फोटोज क्लिक केले, व्हिडिओज क्लिक केले. संडे असल्यामुळे फार गर्दी आहे, नीट फोटोही घेता येत नव्हते आणि व्हिडिओज पण क्लिक करता येत नव्हते, कारण की लोक मधामधात येत होते कॅमेऱ्याच्या. आणि इथे आम्ही मंदिरात दर्शनासाठी रांगेत लागलो आहोत. तसं ॲक्च्युली मेन रांगेत लागलो असतो तर फार उशीर झाला असता, तर काही डायरेक्ट दर्शनाचे पण पासेस होते अवेलेबल. तर मिस्टरांनी इथे डायरेक्ट दर्शनाचे पासेस घेतले, कारण की इनाया एवढ्या वेळ रांगेत लागली नसती, त्यामुळे त्यामुळे आम्ही मग ते डायरेक्ट एंट्रीचे पासेस घेतले. आणि बघा इथनं मंदिराची एंट्री आहे आणि हे असं काहीसं खंडोबाचं मंदिर आहे. वरती पण तुम्हाला हळद दिसत असेल आणि फार सुंदर मंदिर आहे. आतमध्ये पण फार गर्दी होती मंदिरात. आणि इथे ना म्हणजे व्हिडिओ काढायला सक्त मनाई होती, पण मी कसं तरी व्हिडिओ काढले आहे. आणि हे बघा आपले खंडोबा आहेत. फार सुंदर खंडोबाचं दर्शन झालं आणि खूप प्रसन्न वाटत होतं दर्शन घेतल्यावर. बाहेर आलो आणि त्यानंतर इथे थोड्या वेळ बसलो. बरीचशी लोकं इथे बसलेली होती आणि आम्ही पण मग इथे थोड्या वेळ बसलो. आणि त्यानंतर इथे जेजुरीचा जो व्ह्यू आहे तो खूप सुंदर दिसत होता, अख्खी जेजुरी इथनं दिसत होती. तर मग मी इथे पण काही एक दोन व्हिडिओज घेतले आणि मंदिराचा पण पूर्ण असा व्हिडिओ घेतला. तर सगळीकडे हळद आहे बघा, खाली पण सगळीकडे हळद आहे आणि असं मस्त खंडोबाचं मंदिर आहे. तर फार सुंदर व्ह्यू दिसत होता मंदिराचा पण, तो पण मोबाईलमध्ये कॅप्चर केला आणि खूप मस्त दर्शन झालं. आणि त्यानंतर आम्ही गड उतरायला सुरुवात केली. तर गड उतरताना आजूबाजूला दुकानं होतीच, तर मग इथे समायराचं मला काहीतरी मागणं सुरू होतं आणि मुलं मग काही ना काही मागतातच. आणि इथे खाली आलो, खाली आल्यानंतर एक दुकान होतं, तर तिथे थोडा वेळ बसलो, पाणी वगैरे घेतलं. आणि इना समायरा आणि इनायाचे कपडे बघा तुम्ही. समायराचे कपडे तिने काय केलं, हळदीनी भरलेले तर होतेच, पण तिने ना हात धुवायला गेली तेव्हा कपड्यांवर पाणी सांडवलं आणि मग त्याचे सगळे डाग पडले.
का खातीये जेम्स? ई
कशी दिसते तू? दिसतायत बघा. इना कुठे गेली होती?
आता
मंदिरात गेली होती. चला फायनली आता बसा माऊ, बस आत नीट बस, चला बस पटकन. हा चल बसा पटकन, पाय खाली कर आणि छान बस, नीट बस. इनो इना बाय. खंडोबाचं छान दर्शन झालं आणि त्यानंतर मग आम्ही आता घरी जायसाठी निघालो आहोत. तर तोच रस्ता परत आम्ही निवडलेला आहे जाण्यासाठी पण. तर रस्त्याने जाताना परत जाताना पाऊस लागलेला, तर जे निसर्ग सौंदर्य होतं ते अजूनही खुलून दिसत होतं. छान मस्त हिरवीगार डोंगर, झाडं आणि पाऊस, तर फार मस्त वाटत होतं. तर हे बघा फ्रेंड्स, एवढा सुंदर नजारा आहे ना, मी तुम्हाला दाखवते, बॅक कॅमेराने पण दाखवते, तुम्ही बघा आता. हे बघा एवढं सुंदर वाता, एवढं छान ग्रीनरी, एवढी सुंदर ग्रीनरी आहे ना, ऍक्च्युअल मध्ये एवढं सुंदर वाटतंय ना हे बघायला. कॅमेऱ्यातनं पण एवढं तुम्हाला जाणवत नाही, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष पाहू ना, हे पहाड जे आहेत ना, हे पूर्ण असं असं वाटते वेल्वेट टाकलेलं आहे त्यावर, एवढे सुंदर दिसत आहेत ना. सगळ्या बाजूनी छान हिरवळ हिरवळ आहे, एकदम मस्त. तर म्हटलं चला आपण इथे थोडंफार फोटोज काढायला आणि व्हिडिओ काढायला थांबूया. आणि रस्ता पण बघा किती सुंदर आहे, असा मस्त पहाडा पहाडातला रस्ता आहे. पुढे आलो आणि हा तोच रस्ता आहे आणि हे तेच मंदिर आहे जे मी तुम्हाला सकाळी दाखवलेलं. आणि इथे संध्याकाळचा टाईम होता, साडेसहा, सहा साडेसहा झालेले होते, त्यामुळे मस्त छान गर्दी अजून वाढलेली होती. आणि इथे काही कॉर्नचे, वडापावचे, चहाचे असे शॉप पण लागलेले होते. तर समायरासाठी आणि माझ्यासाठी मी इथे कॉर्न घेतला. आणि एवढी थंडी वाजत होती ना की अक्षरशः कारमधनं बाहेर यावंसं वाटत नव्हतं, पण समायराला कॉर्न हवे होते आणि छान वाटतं अशा थंड थंड वातावरणात कॉर्न खायला. तर मी तिच्यासाठी आणि माझ्यासाठी कॉर्न घेतले आणि मग आम्ही परत पुढे घरी जाण्यासाठी निघालो.
तर इथे बघा माझी इनाया, माझं पिल्लू कसं बसलेलं आहे. ॲक्च्युली ती पण चिडचिड झाली होती आणि इथे ती झोपेतनं उठलेली आहे, त्यामुळे अशी दिसती आहे, पिवळी पिवळी झाली आहे सगळी. अ, इथे फायनली पुण्यात पोहोचलो आणि बघा सगळी ट्राफिक ट्राफिक फक्त ट्राफिकच. आतापर्यंत छान व्ह्यू एन्जॉय केला मस्त आणि पुण्यात आल्याबरोबर लागली ही ट्राफिक. आणि झालं असं की एवढी ट्राफिक होती की एका जागी आम्ही अर्धा तास अडकून होतो, म्हणजे अ, गाडी अजिबात हलतही नव्हती, एवढी ट्राफिक जमा झालेली होती. तर अ, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आज मी माझ्या व्हिडिओ थ्रू जेजुरी आणि एक सुंदर असं शिवमंदिर एक्सप्लोअर केलं आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ बघत जा, जुने व्हिडिओ बघितले नसतील तर तेही बघा. अ, परत भेटते तुम्हाला पुढच्या छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.